रायगड सांस्कृतिक कला मंडळ यांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावनभूमीत सुप्रसिद्ध अभिनेते सचिन पिळगावकर यांना पहिलाच व मानाचा कोकणरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा प्राप्त झालाय. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, माणगाव तालुका व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष लक्ष्मण दळवी, कोमसाप रायगड जिल्हाध्यक्ष सुधीर शेठ, माणगावच्या समाजसेविका सुवर्णाताई जाधव, माणगावचे ज्येष्ठ पत्रकार रवींद्र कुवेसकर यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाट्यगृहात सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आलाय. या पुरस्कार सोहळ्यानिमित्त सुप्रसिद्ध गायक आदर्श शिंदे यांचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अजय मोरे यांनी व त्यांच्या माणगावमधील सर्व टीमने विशेष प्रयत्न केले. अभिनेते सचिन पिळगावकर यांनी कोकणरत्न पुरस्कार स्वीकारल्यानंतर सर्वांशी संवाद साधला, तर प्रसिद्ध गायक आदर्श शिंदे यांनी सुद्धा विशेष सत्कार स्वीकारल्यानंतर साऱ्यांशी मनमोकळेपणाने गप्पा मारत रायगडवासियांच्या आग्रहाखातर सचिन पिळगावकर यांना सोबत घेऊन एक गाणे देखील सादर केलंय.
मी या कार्यक्रमाला हो म्हटलं ते तुम्ही मला कोकण रत्न पुरस्कार दिलात, हे तर माझा खूप मोठा मान दिलात तुम्ही मला. त्याचा मी किती मी ते डिझर्व करतो हे मला माहीत नाही, पण तुम्ही हा कोकण रत्न पुरस्कार मला द्यायचं ठरवलं त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे आणि तो मी स्वीकारही कर, करत आहे या संपूर्ण मराठी चित्रपट सृष्टीच्या वतीनं.
म्हणजे सरांनी मला सांगितलं होतं की आपण जाऊया का, असा असा कार्यक्रम आहे माणगावला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे, तिथे मी नाही जाणार असं होणारच नाही. म्हटलं हो जाऊया आपण. काही त्याच्यानंतर काही अरे आपला नेक्स्ट डे शूट आहे, करायचा का कार्यक्रम, असा असा आहे. म्हटलं जायलाच पाहिजे आपण. आणि कारण हे प्रेम आम्हाला अनुभवायचं होतं, मलाही अनुभवायचं होतं. आमचा सिनेमा आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत. दीड दोन वर्ष सरांनी खूप मेहनत केली, तो तुमच्यापर्यंत पोहोचवायला आलेलो आहोत आणि त्याला इतका मोठा प्रतिसाद मिळतोय महाराष्ट्रभर, ही खूप मोठी गोष्ट आहे. So thank you very much आम्हाला इथे बोलवल्याबद्दल, सन्मान दिल्याबद्दल. आणि नवरा माझा नवसाचा टू बघत राहा, एकदा दोनदा तीनदा, जेवढ्यांदा बघायचं आहे तुम्ही बघत राहा. फक्त सरांना सांगा शो आमच्याकडे गेलेले आहेत, परत लावा, ते लावतील.
Thank you very much. चला, आम्ही दोघांनी गायलेलं गाणं आहे, त्याच्या दोन ओळी ऐकवतो तुम्हाला.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. ए डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. ए तड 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 ताशा वाजे, ए तड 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 ताशा वाजे, ए तड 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 ताशा वाजे, ए तड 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 ताशा वाजे, ताशाच्या तालावर बाप्पा नाचे, ए ताशाच्या तालावर बाप्पा नाचे. ए डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, ए डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
Thank you. Ganpati Bappa Mangalmurti.